भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त शिवराय भिमराय सामाजिक संस्थेची वार्षिक बैठक व नूतन पदाधिकारी निवड करण्यात आली असून या बैठकीस प्रशिक सामाजिक संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, पैलवान कृष्णा जाधव, ब्रह्मा निकंबे, बिभीषण डोलारे, सूरज निकंबे, Suraksha 24 News चॅनलचे कार्यकारी संपादक अनुप उर्फ सचिन चौहान, राजू हिबारे, दिलीप भाऊ टोणपे, प्रवीण नाटेकर, प्रशांत बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सदर बैठक ही पैलवान कृष्णा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. प्रमुख उपस्थित पाहुणे यांनी संस्थेच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. सेवाभावी संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवराय भिमराय बहुउद्देशीय सामाजिक संस्था मिलिंद नगर, बुधवारपेठ, सोलापूर. संस्थापक विजय जाई सोनवणे, सामाजिक नेते नागेश रणखांबे, उत्सव अध्यक्षपदी राजू अंकल माने यांची निवड करण्यात आली. तर कार्याध्यक्ष गोरख मामा गायकवाड, बल्ले गवळी, पिंटू सोनवणे, बाबू घोडके, शिवा निकंबे, किरण चव्हाण, गणेश कोळी, महेश उडानशिवे, उपाध्यक्ष लक्ष्मण साखरमूळ, महेश शिवशरण, विनोद शिंदे, शंकर कोळी, गोटू टोणपे, सिद्धू बनसोडे, ओंकार माने, लॅटी सोनवणे, गणेश गुप्ता, सचिव बुवा जाधव, सहसचिव बंडू पवार, रामा सीताफळे, अण्णा रोकडे, शरण पवार, खजिनदार सतीश कांबळे, सह खजिनदार नीलू सावंत, सतीश कांबळे, प्रमोद साळुंके, तम्मा निकंबे, किशोर लोंढे, SK Kamble. यावेळी सभासद व मित्रपरिवार उपस्थित होते. तसेच शिवराय भीमराय सामाजिक संस्थेचे संस्थापक विजय सोनवणे यांनी आभार मानले.
निवारणाचं काम सुद्धा शिवराय बाबा सामाजिक संस्थेने केलेले आहे. मित्रांनो, हे आमचं काम प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये जिवंत आहे. असं हे आमच्या संस्थेचं काम आम्ही करत असताना आजपर्यंत आमच्या प्रत्येक जे काय आमच्या संस्थेचे सभासद असतील, मित्रपरिवार असेल, यांना खारीचा वाटा उचलला असेल, त्यामध्ये आर्थिक मदत असेल, सामाजिक मदत असेल, प्रत्येक वेळेस निवेदन देण्यासाठी जात असताना त्यांचा जो मोठा उपस्थिती असते, या सर्वांचं मी पुन्हा उपस्थितांचा आभार मानतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात.
घेऊन आपण गावाला धंदा कसा होईल याच्यावर लक्ष द्यावे आणि चौकातल्या कुठल्याही क्रिटिकल प्रॉब्लेम असू द्या किंवा पोलीस स्टेशनला काही विषय असू द्या, मला आणि जायसूंना किंवा इतर आमच्या पदाधिकाऱ्यांना कानावर घालावे. आम्ही कधी तुमच्या सेवेसाठी रात्रंदिवस तयार आहोत. याच्या पुढील निवडीला मी जे पदाधिकारी निवड होतील त्यांना माझ्यातर्फे किंवा शिवराय युवराज संस्थेतर्फे लाख लाख शुभेच्छा देतो व जयंतीच्या सर्वांना अगोदर शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नाटकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपले नेते आमची या
मध्ये या मीटिंगला उपस्थित आहोत. सांगायचं म्हणजे थोडक्यात 35 वर्ष कोणापूर चाळीत बाबासाहेब जयंती कोणच केले नाही. गणपती करत होते, देवी करत होते, हनुमान जयंती करत, सर्व करत होते. त्यावेळी आम्हाला काय कळायला लागले बाबासाहेबांचं, त्यावेळी आपण स्वतःचे पैसे खर्च करून हा झेंडा आणि फोटो जनार्दन शिंदे म्हणून इथल्या गोकुलनगरमध्ये आहे, त्यांच्या हस्ते आम्ही तिथं स्थापन केलं. 35 वर्ष झाले साहेब, आपण कोणापूर चाळीत मी एकच जयंती करतो मुलगा टीव्ही. आणि जी चांदणी चौकात जो सत्कार असतो ते आमचाच असतं. एवढं बोलून मी रजा.
सभासदाबद्दल कोण बोलणार आहे का? कोण आहे का? शिवमभैया सोनकांबळे यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वात प्रथम येथे उपस्थित असणाऱ्या शिवराय भीमराय सामाजिक संस्थेच्या सर्व सदस्यांचं, प्रमुख उपस्थितांचं, मान्यवरांना मी जय भीम करतो. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर व अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना विनम्र अभिवादन करून सालाबादप्रमाणे आज जी शिवराय भीमराय सामाजिक संस्थेच्या वतीने जी वार्षिक बैठकीचे आयोजन केलं आहे आणि त्या बैठकीच्या आयोजन करून त्या बैठकीस आम्हाला उपस्थिती दाखवण्यासाठी जे आपले संस्थापक अध्यक्ष विजय शाहीभाऊ सोनवणे यांनी आम्हाला आमंत्रण दिलं व या बैठकीला बोलवलं, त्याबद्दल देखील मी शाहीबॉसचं मनापासून आभार व धन्यवाद मानतो. व आत्ताच आपल्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी.
आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज आपली वर्षाची बैठक असते, दरवर्षी वर्षातले एकदाच आपली बैठक येते. माझ्या अगोदर सगळ्या मान्यवरांना बोललेच, आपला संघर्ष सांगितले, आपली चळवळ सांगितले, आपली शिवराय भीमराय संस्थेच्या माध्यमातून आपण काय करतो हे देखील सांगितले. तर जे वेळ लागत नाही, थोडक्यातच मनोगत घेतो. आज आपण रिक्षा चालक मालक संघटना आपल्या रिक्षामध्ये कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे असं बघून रिक्षा प्रवासी बसत नाही. तसाच आपला रिक्षा टॉप आहे की कुठल्या जातीला या धर्माला ना गिनता तो फक्त माणूस जन्माला आला माणसासारखं वागणूक देणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी रिक्षा टॉप आहेत, त्या टॅपवर गेलं तर ते कुठल्या जातीचाही पहिले विचारतात.
आपण जात भेद का काय म्हणता, आपण आपल्या शिवराय भीमराय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आली, छत्रपती शिवाजी महाराज जयंती आली, अण्णाभाऊ साठे जयंती आली, महात्मा ज्योतिबा फुले जयंती आली, अनेक महापुरुषाचे कार्यक्रम आपण आपल्या क्लबच्या माध्यमातून करतो. आज गेले 25 ते 30 वर्ष झालं आपण कार्यक्रम करतो. आपले पोरं पदाधिकारी उपस्थित असतात नसतात, त्यातल्या त्यात आपण ती बी मार्ग करून मागं पुढं करून आपण जसं आहे तसं कार्यक्रमाला घेतो, नाराज होत नाही, नर्वस होत नाही. प्रत्येक आपल्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण काम करत असताना आपल्याला उत्सुक झालं पाहिजे की बाबा आपल्या रिक्षावाल्याला काय तर अडचण आली तर आपण धावून तिथं गेलं पाहिजे. ती जाणं गरजेचं आहे. ती नसली तर तुम्ही रिक्षावाला पोलीस पदाधिकारी असतो तर तुम्ही घेऊन जाणं गरजेचं आहे त्या ठिकाणी. हे आपण दरवर्षी हीच सांगतो सगळ्याला की पारंपरिक आपण बदल झाला पाहिजे आपल्यात. आपण आपल्या रिक्षावाल्याला काय तर आलं जरा थोडं संकट आलं की जरा इकडं बघायचं आणि हसायचं, हा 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 करायचं, ही पद्धत बंद झाली पाहिजे. आपण आपल्या माध्यमातून ह्या जातीचा आहे त्या जातीचा आहे म्हणण्यापेक्षा आपल्या रिक्षावाल्या येणाऱ्या प्रवाशाचं आपण आता आपल्या मार्च एप्रिलमध्ये चेकिंग चालू आहे, त्या चेकिंगला बळी न पडता एक एक पावती 2-2 हजार रुपयाची आहे. आपण ड्रेस घातला पाहिजे, शर्ट घातलं पाहिजे. शर्ट घातल्यावर आपल्याला काय बुरकं पडायच्यात का? आपल्याला शासनानं परमिट दिलेलं आहे, आपण एक शासनाचा कर्मचारी आहे, तर आपण त्या शासनाचं मान्य केलं पाहिजे. आपण ड्रेस घातला पाहिजे. जी परमिटला परमिट पांढरा ड्रेस आहे ती पांढरा ड्रेस घातला पाहिजे. ज्याला परमिट नाही चालक असेल त्याला ड्रेस घातला पाहिजे. आपलं खादी घालून आपण व्यवसाय केला पाहिजे. पण आपली गाडी क्लिअर राहिली तर आपल्याला दंड कशाला होतोय? एक एक 2-2 हजार रुपये दंड म्हटलं तर आपण 200 रुपये वर्गणी द्यायला लढतो, मागं पुढे करतो आणि 2-2 हजार रुपये तिथं देतो चट म्हणे काढून माझी गाडी धरली की म्हणून. आपण क्लिअर राहिली तर कशाला? आता आपल्या टॉपला प्रवासी येतात, आपण त्यांना अण्णा दादा अक्का म्हणून सोबत घेऊन बसवलं पाहिजे. आपण आरक्षण भाषा बसवलं म्हणलं तर येतील का रिक्षावाल्याला प्रवासी? ते घाणेरडे आहेत म्हणतात. आज सोलापूर शहरामध्ये एकमेव प्रवासी शिवराय भीमराया.